सध्या महाराष्ट्रभर वैष्णवी हगवणे यांच्या आत्महत्येचं प्रकरण चांगलं जोर धरू लागलं आहे. अजित पवार राष्ट्रवादी गटाचे आपले पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांच्या सुनेने आत्महत्या केल्यानंतर रोज रोज नवीन वेगवेगळे खुलासे होत आहेत. अशामध्ये सुरुवातीला आत्महत्या आहे म्हणून हे प्रकरण समोर आलं. नंतर वैष्णवीच्या वडिलांनी पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलिसांना सांगितलं की माझ्या मुलीच्या शरीरावर मारलेलं आणि लाल असलेले खानाखुणा आहेत, तसंच तिच्या हनुवटीवर लाल वन आहे. माझ्या मुलीने आत्महत्या नसून केली, तिचा खून करण्यात आला आहे. तसेच ज्यावेळेस ह्याची विचारपूस करण्यासाठी ते आपल्या जावईला म्हणजे वैष्णवीच्या नवऱ्याला आणि सासऱ्याला विचारायला गेले, त्यावेळेस नवऱ्यांनी सांगितलं की आम्ही तुझ्या मुलीला मारून टाकलं आहे, फुकट नांदवायची का तुझ्या लेकीला, तुला पैसे दे म्हणून आधीच सांगितलं होतं, मात्र तू आता ऐकलं नाही, आता तुझी मुलगी मेली, असे त्यांचे शब्द ऐकून वैष्णवीच्या वडिलांना धक्काच बसला. सरळ त्यांनी फिर्याद दिली. मात्र ह्याच्या आधी पण वैष्णवीला पैशासाठी आणि इतर कारणासाठी रोज मारहाण होत होती, रोज तिचा छळ होत होता. जोपर्यंत माहेरून तू जे सांगितलंय त्या वस्तू आणि दागिने पैसा आणत नाही तोपर्यंत तुला नांदवत नाही, असंच त्यांचे विचार होते. त्याच्यासोबत सासू असेल किंवा ननद असेल ह्यांनी पण ह्याच्या आधी वैष्णवीच्या अंगावर हात उचलला, तिला मारहाण केली आणि तिचा खूप छळ केला. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये सध्या सोशल मीडियावर आणि महाराष्ट्रावर चांगलाच जोर धरू लागला आहे. सग लोकांच्या प्रतिक्रिया आहेत की महाराष्ट्रामध्ये अजून पण हुंड्यासाठी किती लेकी बळी जाणार, गरीब असो किंवा श्रीमंत असो, लोकांची मानसिकता काही बदलली नाही. मात्र वैष्णवीच्या आता सोशल मीडियावर एक मैत्रिणीला बोलताना ऑडिओ क्लिप चांगलाच व्हायरल होत आहे. त्याच्यामध्ये आपल्या ती मैत्रिणीला सांगते की मी स्वतःसाठी प्रेमविवाह केला, घरच्यांचा विरोध करून मी ज्याच्यासाठी हे लग्न केलं त्याला मात्र माझी जरासुद्धा काळजी नाही, तो मात्र स्वतःच्या आईवडिलात आणि मला छळण्यातच व्यस्त आहे, मला घाणेरडी आहे असं म्हणतोय. त्यावेळेस मैत्रिणी खूपच आतून तुटली होती, तिची अगदीच मानसिकता खूपच खचली होती. मात्र ती आईवडिलांसाठी इतक्या दिवस राहिली. तिला एक नऊ महिन्याचा मुलगा पण आहे. मात्र शेवटी तिने जे करायचे ते केलं. अजून पुढे ह्याचा तपास चालू आहे. रोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. पती, सासू आणि नणंद ह्यांना मात्र अटक करण्यात आली आहे. तसेच इतर घरातील लोक फरार आहेत, त्यांची पण पोलीस अगदीच शोध आणि कसून चौकशी करत आहेत. तुम्हाला काय वाटतं ह्या वैष्णवीच्या बद्दल ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.